नमस्कार. आजी आकाशला म्हणते, काय झालं आकाश, काय बोलले डॉक्टर? तेव्हा आकाश म्हणतो, आजी डॉक्टर म्हणाले भूमीला ना बाळांसोबत ठेवायला पाहिजे, भूमी जर बाळासोबत राहिली तरच ती रिकवर होईल. आणि ते ऐकून आजीला धक्का बसतो. रागिणीसुद्धा म्हणते, बरं झालं या भूमीची ना तब्येत अशीच खालावत गेली पाहिजे. आता तर तिच्यासोबत कोणतंच बाळ नाही आहे. अमोली आणि पारितोषसुद्धा त्यांचं बाळ घेऊन गेले. आता या भूमीला असाच त्रास झाला पाहिजे, अशी बाळा वाचून ती तडफडली पाहिजे. एखादा माणूस आपल्यापासून दूर गेलं की काय वाटतं हे तिलासुद्धा कळलं पाहिजे, असा रागिणी विचार करत असते. आता भूमिनी ही पौर्णिमाकडे येते आणि पौर्णिमाला म्हणते, काय गं पौर्णिमा, काल तू भांगेच्या नशेत काय बडबडत होतीस की आईंनी तुझं बाळ, आईंनी तुझं बाळ, काय केलं आहे आत्याने माझ्या बाळाला? तेव्हा आता पौर्णिमा हादरते आणि लगेच विषय बदलत म्हणते, काही नाही, मी असं काल काहीच नाही बोलली. तेव्हा भूमी म्हणते, खोटं बोलू नकोस, तू काल असंच बोलत होतीस. आता पौर्णिमा लगेच विषय बदलून तिथून निघून जाते. आता तिथे मनू येते आणि भूमी मनूला म्हणते, अगं मनू, काल ना पौर्णिमा मला भांगेच्या नशेत बोलत होती, आईंनी तुझं बाळ, आईंनी तुझं बाळ. अगं नक्कीच मला काहीतरी गडबड वाटते. रागिणी आत्याने माझ्या बाळाला काही केलं नसेल ना? मला हॉस्पिटलमध्ये जाऊन बघावंच लागणार आहे. जोपर्यंत मी हॉस्पिटलमध्ये जाऊन डॉक्टरांना, नर्सला भेटत नाही तोपर्यंत मला काहीच समजणार नाही. कारण काल पौर्णिमा जे काही बोलत होती ते खरं बोलत होती असं मला वाटतंय. नक्कीच रागिणी आत्याने काहीतरी केलंय माझ्या बाळाला. मी जरा ना डॉक्टरकडे जाऊन येते असं म्हणून भूमी हॉस्पिटलला जायला निघते आणि मनूला सांगते, कोणाला सांगू नकोस. तेव्हा मानसी म्हणते, ठीक आहे. भूमी हॉस्पिटलला येते आणि डॉक्टरांना डायरेक्ट विचारते, डॉक्टर, ज्या दिवशी माझी डिलिव्हरी झाली ना त्या दिवशीचे मला CCTV footage बघायचे आहेत. तेव्हा डॉक्टर म्हणतात, काय झालं भूमी? तेव्हा भूमी म्हणते, मला ना काहीतरी गडबड वाटते. तेव्हा डॉक्टर म्हणतात, ठीक आहे, नक्की आपण बघूया, चल. आणि डॉक्टर आणि भूमी ते CCTV footage बघायला जातात आणि ते CCTV footage बघतात तर भूमीच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण रागिणीने बाळांची अदलाबदली केलेली असते. आता भूमीला मोठा धक्काच बसतो आणि डॉक्टरांना सुद्धा. डॉक्टर म्हणतात, म्हणजे भूमी तुमचं बाळ जिवंत आहे आणि तुमच्या इथे तुमच्या पुढ्यात त्या दिवशी मेलेलं बाळ ठेवलं आहे. भूमीला मोठा धक्का बसतो. भूमी हादरते आणि म्हणते, हे सगळं रागिणी आत्याने केलं आहे, म्हणजे माझं बाळ जिवंत आहे आणि आता ते कुठे आहे हे सुद्धा त्यांना माहीत आहे. आता मी त्यांना सोडणार नाही, याची शिक्षा तर त्यांना मी देणार, त्यांना जिवंतपणी नरक यातना भोगाव्या लागणार. एका बाळाला त्याच्या आईपासून दूर केलं ना, आता ही आई काय करते ना ते बघा, आता ही आई पेटून उठणार. तर इकडे रागिणी हसत असते की भूमीला खूप त्रास होतोय, कोणतंही बाळ तिच्या जवळ नाहीये. अमोलीने तर भूमीचा किती इन्सल्ट केला, तिला काय काय बोलली, तिला बाळापासून लांब ढकलून दिलं.
तर आता इकडे भूमी ही रागिणीला नरक यातना देण्यासाठी तयार झालेली आहे. भूमी म्हणते, काही करून मी माझ्या बाळाला घेऊन येणार म्हणजे येणार, म्हणजे माझं बाळ जिवंत आहे. भूमीला आनंद झालेला असतो, आपलं बाळ जिवंत आहे ते. पण रागिणीने जे काही कृत्य केले आहे त्याचा तिला खूपच राग आलेला असतो. तर आता भूमी रागिणीला कशी शिक्षा देणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.